बेकायदेशीर गॅस सिलेंडर भरून विकणाऱ्यांविरुद्ध नंदुरबार पोलिसांची धडक कारवाई. नंदुरबार शहरात मानवी वस्तीत HP, Indane, Bharat gas कंपनीचे घरगुती सिलेंडर बिनधास्तपणे काळ्या बाजारात. नंदुरबार पोलीस प्रशासनाने कारवाई केली, परंतु तहसील कार्यालयाचे दुर्लक्ष. 1,02,000 रुपये किमतीचे 62 गॅस सिलेंडर वजन काट्यासहित मुद्देमाल जप्त. निष्काळजीपणे ज्वालाग्राही पदार्थ कब्जा बाळगत मानवी जीवनाला धोका. गॅस सिलेंडरमुळे शहरात मोठी घटना घडल्यास जबाबदारी कोण घेईल? अधिक माहिती अशी की नंदुरबार शहरात बेकायदेशीर सिलेंडर शास्त्री मार्केट, गांधीनगर, काकाचे ढाबाच्या पाठीमागे, जैन मंदिरच्या समोर अनेक ठिकाणी बिनधास्तपणे गॅस भरून विकला जात होता. मुख्य म्हणजे HP, Bharat gas, Indane आदी राष्ट्रीयकृत एजन्सीचे गॅस खुल्या बाजारात विक्रीसाठी मिळत असताना तहसीलदार कार्यालयाने कारवाई करणे क्रमप्राप्त आहे. अगर शहरात खुले बाजारात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यास जबाबदारी कोण घेईल, असा प्रश्न सुज्ञ नागरिकांच्या मनात निर्माण होत आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे आदेशानुसार नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मनेळ यांनी आपला पथक तयार करून शास्त्री मार्केट परिसरातून एकूण 62 सिलेंडर, 2 वजन काटेसह एकूण किमतीचे 1,02,200 रुपयांचा मुद्देमालासह गॅस सिलेंडर बेकायदेशीरपणे प्रत्यक्ष विक्री करणारे 2 विक्रेत्यांकडून जप्त करण्यात आले आहे. तसेच इंडेन गॅस सिलेंडर कब्जात बाळगणाऱ्या शास्त्रीनगर येथील दोन्हींवर कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार शहरात इतर ठिकाणी देखील जिल्हा प्रशासन, तहसीलदार कारवाई करतील का, याकडे आम जनतेचे लक्ष लागले आहे. तसेच इतके गॅस सिलेंडर काळाबाजार करणाऱ्यांनी आणले कुठून आणि संबंधित एजन्सी चालवणाऱ्यांना याचा थांगपत्ता कसा लागला नाही, हा प्रश्न आता चर्चेला जातोय. सदर फिर्याद महिला कॉन्स्टेबल रोहिणी धनगर यांनी दिली असून 2 विक्रेत्यांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पंकज महाले, देवानंद वळवी, भटू धनगर, प्रवीण वसावे, हरीश कोळी, ललित गवळी यांनी मिळून सदर ठिकाणी कारवाई केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.